रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता अकरावीचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं.
हत्तुरेनगर इथल्या मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत आणि प्रवेशोत्सव प्रभारी प्राचार्य रमेश दिंडोरे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कनिष्ठ महाविद्यालयाचे मार्गदर्शक धरेप्पा हत्तुरे, अनिल कुमार गावडे यांची उपस्थिती होती. प्रारंभी ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन आणि पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. त्यांच्या स्वागतासाठी रंगावलीच्या सुरेख पायघड्या अंथरण्यात आल्या होत्या, तसंच फुग्यांची आरास करण्यात आली होती. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या तसंच लिंगैक्य रखमाबाई हत्तुरे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते मान्यवरांचं बुके देऊन स्वागत करण्यात आलं. इयत्ता अकरावीच्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पेन देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी श्रद्धा कलशेट्टी, आकांक्षा पवार, पूनम राठोड या विद्यार्थिनींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
प्रमुख पाहुणे, मान्यवर व उपस्थित शिक्षकवृंद आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवाच्या कार्य कार्यक्रमाचा समारोप करताना मला आभार मानण्याची संधी मिळाली, याबाबत मी आयोजकाचे आणि संयोजकांचे सर्वप्रथम आभार मानतो. आजचा आपला कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला याचा मला अभिमान आहे. या कार्यक्रमाचे श्रेय केवळ एका व्यक्तीस नसून सर्वांच्या सहयोगास आणि मार्गदर्शनात जाते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिल्याबद्दल मी श्री डी हत्तुरे सर यांचे मनपूर्वक आभार मानतो.
अध्यक्षीय भाषणात प्रभारी प्राचार्य रमेश दिंडोरे यांनी विद्यार्थ्यांनी ध्येयप्राप्तीसाठी भरपूर कष्ट करावेत, आपल्या आईवडिलांचे आणि महाविद्यालयाचं नावलौकिक करावं असं आवाहन केलं.
आपण आपल्या शैक्षणिक पुढील वर्षास्तव सुरुवात केलेला आणि यामध्ये एक ध्येय ठरवून आपण आपल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेला आहे. हे घेत असताना आपण जे काही ध्येय ठरवलेलं आहे, आपले आईवडील आपल्याला ज्या पद्धतीने कष्ट करून इथपर्यंत तुम्हाला शिकवलेलं आहे आणि यापुढे तुम्ही शिकणार आहात, यामध्ये एकंदरीत आपण जे काही करणार आहोत यामध्ये आपण यशस्वी होणारच आहात. त्याच पद्धतीने आपल्याला ज्या काही अडचणी या कॉलेजमध्ये तुम्हाला किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होतील, त्या अडचणी प्रामुख्याने आपल्या कनिष्ठ कॉलेजातील जे काही प्राध्यापक वर्ग आहे ते वेळोवेळी तुम्हाला त्या संदर्भात मार्गदर्शन करतील. आणि एकंदरीत तुम्ही जर व्यवस्थितरित्या यशस्वी झाला तर यामध्ये तुमचं, तुमच्या आईवडिलांचं आणि त्याच पद्धतीने आमच्या कॉलेजचं देखील हे नाव लौकिक होईल, एवढीच मी तुम्हाला.
कार्यक्रमास प्राध्यापक लक्ष्मीकांत पनशेट्टी, श्रीनिवास कोलपॅक, प्रशांत हारके, विरेश हाचडे, संतोष टकले, अनुराधा देशमुख, कल्पना माळगे आणि महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक श्रुती कोळे यांनी केलं. सूत्रसंचालन लक्ष्मी चन्ने, अल्फिया मुजावर यांनी केलं, तर आभार लखन भिंगे यांनी मानले.